अ, कालच अ, सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला अ, महत्त्वाचा निकाल अ, सांगितलेला आहे, जो एकोणावीस तारखेला त्यामध्ये आपल्याला ते प्रकर्षाने कळणार आहे. त्यामध्ये एक मुख्य बाब आपल्यासमोर येणार आहे की ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये बावीस आठ दोन हजार बावीसला जो काही सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला होता की अ, बांठिया आयोगाच्या अहवालासंदर्भामध्ये, तर आत्ता घोळ काय झालेला होता की बांठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती आणि बांठिया आयोगानंतरची स्थिती यामध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपल्याला आता जवळपास पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण गेलेलं आत्ता दिसून येतं आहे, जसं धुळ्यामध्ये अ, ते प्रकर्षाने जाणवतं आहे. तर त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल देताना एक बाब सांगितली होती की अ, मागच्या पद्धतीने निवडणुका घेण्यात याव्या, परंतु घटनापीठाने आखून दिलेल्या पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ नये एवढे स्पष्ट संकेत दिलेले होते. तरी देखील आत्ताच्या राज्य अ, निवडणूक आयोगाने आणि राज्य सरकारने या विद्यमान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत असताना पन्नास टक्क्याच्या पुढे असल्यामुळे उद्या कदाचित निवडणूक अ, या संदर्भामध्ये थांबवली जाऊ शकते आणि निवडणूक घेण्याचा आग्रह झालाच तर ओबीसींचं आरक्षण रद्द होऊन निवडणुका घेतल्या जातील.